पुण्यातला Ganeshotsav, Ganesh Bhakta आणि त्यांची शिस्त जगात चर्चिली जाते. अशाच एका शिस्तीचं दर्शन गणपती विसर्जनासाठी हजारोंची गर्दी असलेल्या अलका चौकात पाहायला मिळाले. आपण स्क्रीनवर पाहू शकता की हजारोंची गर्दी असली तरी रुग्णवाहिका आल्यानंतर क्षणात गर्दी बाजूला होत होती. जिथे मुंगी शिरायला देखील जागा नाही अशा ठिकाणी पुण्यातल्या गणेश भक्तांनी हे माणुसकीचे दर्शन घडवलंय. त्यामुळेच पुण्यातला Ganeshotsav जगात प्रसिद्ध आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं व्यक्त व्हा कॉमेंट बॉक्समध्ये.
कृपया सहकार्य करा, ॲम्ब्युलन्सला जाण्यासाठी मार्ग करून द्या. ॲम्ब्युलन्सला जाण्यासाठी रस्ता करून द्या. गडबड करू नका, सावकाशपणे ॲम्ब्युलन्सला रस्ता द्या. गडबड करू नका.
पोचुळ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट अध्यक्ष
शांतपणे शांतपणे चालत राहा.